नमस्कार, आज आपण बनवणार आहोत श्रावण विशेष सोमवार थाली. ही श्रावणामध्ये बनवले जातात 5 भाज्या, डाळ भात, गोड हे पदार्थ. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. आज आपण बनवलेले आहे डाळ भात, चपाती, कारल्याची भाजी, मेथीची भाजी, भेंडी, गवार, भजी, आळूवडी, पापड आणि गोडमध्ये खीर बनवलेली आहे. सोप्या पद्धतीमध्ये पाहू शकता किती छान अशी थाली झालेली आहे आपली. आपण आता जेवणाला सुरुवात करूया. पहिला आपण बनवणार आहोत आळूवडी. आळूवडीसाठी आपण साहित्य घेऊयात. बेसन घेतलेलं आहे मी 4 मोठे चमचे, त्यामध्ये 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. धने जिरे पावडर घेतले 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता. तीळ घेतलेले आहेत मोठे 2 चमचे. थोडंसं तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण छान बॅटर बनवून घेणार आहोत त्याचा. मी आळूची पानं छान कापून घेतलेली आहे, त्याचे देठं वगैरे छान प्रकारे काढून घ्यायचे आहेत. आळूचं पान ह्या प्रकारे ठेवायचं आहे. त्याला आपण आता पीठ लावून घेणार आहोत. दुसरं पान त्याच्या अपोजिट साईडला ठेवणार आहोत. त्यालाही छान आपण पीठ लावून घेणार आहोत. त्यानंतर अजून एक पान ठेवणार आहोत. त्यालाही छान पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपण त्याला फोल्ड करून घेणार आहोत. रोल करून घेणार आहोत त्याचा. घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती घट्ट असा रोल बनवत आहे मी. शेवटला थोडंसं पीठ लावून घेणार आहोत. दुसरी वडीसुद्धा मी बनवून घेतलेली आहे. घट्ट प्रेस करून त्याला वडी बनवून घ्यायची आहे. प्लेट घेतलेली आहे मी, त्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून त्या प्लेटमध्ये आपण वडी ठेवून घेणार आहोत. इथे डाळ तांदूळ घेतलेले आहे मी. डाळ अर्धा पेला घेतलेला आहे, तांदूळ एक पेला घेतलेला आहे. छान धुवून घ्यायचे आहे. डाळीमध्ये एक चमचा तेल, एक टोमॅटो कापून टाकणार आहोत. भातामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. कुकरमध्ये पहिला डाळीचा डबा ठेवणार आहोत, त्यानंतर तांदळाचा डबा ठेवणार आहोत.
त्यानंतर वडीची प्लेट ठेवणार आहोत. छान कुकरला 3 ते 4 शिट्या घेणार आहोत. पीठ मळून घेणार आहोत. आता आपण पिठामध्ये पाणी घेणार आहोत आधी, त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि पीठ टाकायचं आहे. पीठ छान मळून घेणार आहोत आपण. थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण भाज्या बनवायला घेणार आहोत. त्याआधी आपण कारल्याच्या भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकून मीठ छान कारल्याला मिक्स करून 15-20 मिनिटासाठी आपण ठेवून देणार आहोत. त्याने कारल्याला जो कडूपणा आहे तो निघून जाईल. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. 1 चमचा तेल घेतलेला आहे मी, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा, कढीपत्ता टाकलेला आहे 5 ते 6, 2 ते 3 लसूण टाकलेले आहेत टेचून, 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. भेंडी छान परतवून घ्यायची आहे आपल्याला. त्यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. छान त्याला फास्ट गॅसवरती आपण परतवून घ्यायचं आहे. भाजी आपली तयार आहे भेंडीची. आता आपण दुसरी भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी पण 1 चमचा तेल टाकणार आहोत. जिरं टाकून घ्यायचं आहे. कढीपत्ता टाकून घेणार आहोत. लसूण टेचलेला टाकून घ्यायचा आहे 2 ते 3. कांदा टाकून घेणार आहोत.
कांदा लवकर शिजावा त्यामुळे आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण गवार टाकून घेणार आहोत. गवार छान परतवून घ्यायचे आहे. गवार छान परतवून झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा हळद, छान अशी भाजी परतवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. आणि खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत 1 चमचा. गवारची भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आपण बनवणार आहोत तिसरी भाजी मेथीची. त्यासाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे. टेचलेल्या 2 ते 3 लसूण घेतलेले आहेत. मिरची घेतलेली आहे 3 ते 4 बारीक कापून. कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतवून झाला की त्यामध्ये मेथीची भाजी टाकणार आहोत. मेथीची भाजी छान परतवून घ्यायची आहे.
त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत, एक मोठा चमचा. भाजी छान परतवून घ्यायची आहे. मेथीची भाजी आपली झालेली आहे. आता आपण कारलं बनवून घेणार आहोत. कारल्याला मीठ लावलेलं होतं ते छान धुवून घ्यायचं आहे कारलं. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहोत. कढीपत्ता टाकणार आहोत 5 ते 6. कांदा टाकून घेणार आहोत. लसूण टाकणार आहोत. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण कारलं टाकणार आहोत. कारल्याची भाजी छान परतवून घेणार आहोत. कारल्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनिया जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, मीठ थोडं कमीच टाकणार आहोत. छान भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी छान मिक्स करून झालेली आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. थोडंसं पाणी ओतायचं आहे. छान मिक्स करून त्यावरती आपण झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवणार आहोत. कारल्याची भाजी आपली शिजून झालेली आहे. आता आपण डाळीला फोडणी देणार आहोत. डाळीसाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, लसूण आणि मिरची छान परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे.
डाळ टाकणार आहोत. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत. डाळीला छान उकळी घ्यायची आहे. डाळ छान उकळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. डाळीमध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण भजी बनवणार आहोत. भजीसाठी एक बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये हळद टाकणार आहोत, 1 चमचा लाल तिखट टाकणार आहोत, धने जिरे पावडर टाकणार आहोत 1 चमचा आणि मीठ टाकणार आहोत चवीप्रमाणे. ओवा टाकून घ्यायचा आहे. चण्याचं पीठ घेणार आहोत 3 ते 4 चमचे. तेल टाकणार आहोत 1 चमचा. छान मिक्स करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. यामध्ये आपण पापड, भजी आणि आळूची वडी तिन्ही करणार आहोत. पहिले पापड तळून घ्यायचा आहे छान. त्यानंतर आळूची वडी टाकणार आहोत. आळूची वडी छान दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायची आहे. आळूची वडी पण आपली झालेली आहे. त्यामध्ये आपण भजी करून घेणार आहोत.
भजी छान स्लो गॅसवरती आपण फ्राय करून घेणार आहोत. आपण एक टोप घेतलेला आहे खीर बनवण्यासाठी. त्यामध्ये मोठे 2 चमचे तूप घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. ड्रायफ्रूट्स छान असे परतवून घ्यायचे आहेत तुपामध्ये. त्यानंतर आपण शेवया टाकणार आहोत. शेवसुद्धा आपण छान परतवून घ्यायची आहे स्लो गॅसवरती. त्यानंतर आपण दूध टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चवीप्रमाणे साखर टाकणार आहोत. साखर आणि शेव छान खिरीला छान उकळी घ्यायची आहे. पाहू शकता खिरीला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण वेलची पावडर टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. खीर आपली तयार आहे. त्यानंतर आपण चपात्या करायला घेणार आहोत. चपात्या छान आपण करून घेणार आहोत.
चपाती छान लाटून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊयात. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची आहे चपाती. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.